नमस्कार भावांनो बहिणींनो, आज अं, शिरा केलाय, कढी केली. हवा ह्याच्यात केलाय गूळ टाकून शिरा गावरान गव्हाच्या कण्याचा, ह्याच्यात केली कढी. हवा आणि ह्यो आमचा बारका नम नमुना, ह्यो नमुना ह्याला हे आवडत नाही. लेकरू खाईन म्हणलं आणि आवडीने, आणि ते बिलकुल खाई नाही. त्याला फक्त भाजी भाकर आणि काहीतरी चरचरीत भाजी काळ्या तिखटातली रश्यातली त्याला तशी आवडती. हिरव्या भाजीपाला ते सगळं त्याला आवडतं. तुमचा चहा आवडत नाही त्याला, काही नाही. सकाळी ते चहा पित नाही. ते आता पीठ बी नव्हतं, मग पीठ बी संपलंय. ती त्याच्यापुरत्या दोनच बारकाल्या बारकाल्या भाकरी करायला लागले. त्याला हे आवडत नाही. दोन भाकरी करणार आहे तुम्हाला सांगते. ते चाळण नाही बाबा, चाळण नाही ते मोठं आहे. तू हात घालून बघ बरं, हसत हात पीठ दाखवितोय, पीठ नाही म्हणलं म्हणून. चाळण नाही ते, चाळण. आणि पीठच संपलं, हे चाळण नाही. तुझ्या पुरत्या दोन खात्यात आहे. आणि ही आपल्या रानात गावरान तांदूळची भाजी, त्याला दवा नाही, पाणी नाही, काही नाही, वापली आपल्या सोयाबीनच्या रानामध्ये. ती माझ्या बा बाबाला तांदूळची भाजी इतकी भारी लागती खायला, ती करणार आहे. आवडीन खाचीन ना? बघ माझा बाबा गे अंठू. मम्मीला द्यायची का ह्यातली? बाबाला, पप्पाला, कुणालाच नाही द्यायची. मी करते आता एवढ्या दोन भाकरी करते माझ्या वाघाला. आणि मी म्हणलं ते शिरा कढी भात खाईन, आणि त्याला ते आवडा नाही. माझ्या वाघाला लई आपलं साधं साधं खायला लागतं, आवडीने खातं. तुम्हाला सांगते, माझ्या माझी वांगीत एक बहीण आहे. माझ्या वांगीतल्या बहिणीने तुम्हाला सांगते, हवा आमच्या इथे सीताफळ नाही तर किती मोठे सीताफळ दिले ते आईच्या पाठीमागं. इथं पाटी भेज भेज मांडलेली आईच्या पाठीमागं. तुम्हाला सांगते, तुला नाही उचलायचं बाबा. हवा ती तिथं पाठी भरून आहे. कमीत कमी बहीण तरी असावा. आणि तिच्या घरी केळ येते, तुम्हाला मी आणून दाखवते. दम बाबा दम, बिया हो बिया. देवाला काय ठुले तर आईला ठुलेत काय, देवाऱ्यात ठुलेत काय कच्चे केळं. बहिणीला बहीण आईबापाच्या पाठीमागं असावा. मला सगळं आहे, त्यात काही विषय नाही. आपले घरचे गावरान केळीचे केळ हवा केवळी केवळी हा पिकल्यावर हो तुला न्याजा. आणि आज कशात तरी गुंडाळून ठेवा झाकून आणि खा. हवा हे आणि तुम्हाला सांगते, पिकले नाही होय शिपान. ते त्याला त्याने इतके बघितले नाही हिरवे, ते म्हणते शिपान दोनच पाहिजेत. आणि तुम्हाला सांगते अजून, आबा किती जांबाचं रोप चांगलं दिलंय. तीन दिवस झालं आणि मला लावणं व्हाय नाही. आणि त्या जांबाची जांब आबा त्याला म्हणतात गावरान जांब. आबा ह्या जांबाची हे रोप इथं खाली बारकुली इथं आणि ती मोठाली इथं. बाई माणसाला आईबापाच्या पाठीमागं बहीण असणं लय महत्वाचं आहे. आम्ही पाच जणी बहिणी बहिणी इथं. आई बापा आहेत, बहीण आहे, माझ्या आहेत का गणगोत कुणालाच नसन. मला स पाच मावशी आहेत, सहा आत्या आहेत आणि सगळं गणगोत आहे. मी उद्याच्याला माझी एक बाशी तिथं धानोऱ्यात, तिथं मी उद्याच्याला लग्नाला जाणार आहे. छान आहे का शिवजाम? बघ तुमच्या फलाटावर नेऊन लावा बरं, त्यातला एक लावायचा का इथं लावायचा? बघ की माझ्या वाघाला आवडलाय का ती. कुणी दिलाय? आपल्या वांगीच्या आजीनी, ओम मामाच्या मम्मीनी. जायचं का मग त्या आजीकडं जांब खायला जायचं? जांबण पुन्हा केळी त्या आजीकडं लय आहे, सगळं आहे. दोन भाकरी करते माझ्या बाबाला आणि भाजी करते. कसं जांब खाते, कसं खाते. काही बी चाना चुना आवडतो, गोड आवडत नाही. माय कसं खातंय गे मिठूवणी. चिरून दिला असता माझ्या तो आसराला मी. शिव मला कटाळ जर आला तर मी उपाशी राहते बघ, पण माझ्या जीवाला भाकर करून खात नाही. हिरबळ काम आणि बेजार होते आणि ते तुझ्या आज्याला नसलं जेवायचं तर ना मी माझ्या जीवाला भाकर सुद्धा करून खात नाही. कसा गोड होत सण लागतोय होय. Bye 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 bye. आता मला आज लसूण लावायचा आहे. उलसक रान याचायचं राहिले ती याचायचंय. आणि म्हणलं काम करीत करीत ते ती शिजन शिरा ते ते ह्यानी मला डबल राबायचं लावलंच. छान लागतोय होय. माय किती चव लावलं खाते. गोड आहे जा, गोड लागतोय शिव.
वेगळाच आहे, निबर नाही, मऊ आहे वरून.
आणि मग ते गावरान जांब आहे, कलम नाही काही नाही.
म्हणजे एकदम असा लईच मऊ असा तुकडा निघतोय.
आणि शिवचा तर किती मऊ असेल मग.
हम्म.
दम्मी बताई मी देते कापून माझ्या वाघाला. ते देऊ होय कापून. ती प्लेट एक रॅकची मी प्लेटीत थोडी देते तुला करून.
गुलाबजामुन सारखा एवढा मऊ आहे.
येऊ तर किती मऊ असेल आणि गोड असेल ना.
हम्म, गोड आहे.
गावरान आहे ना.
लयच भारी बाई.
हम्म.
ते बारकाले झाड आहेत का ते कुंडीमध्ये ते लावते मी तुला. हे दोन मला लावते मोठाले फलाटव लावायला नाही. माय इतका जांभा आवडला. त्या मावशीला फोनवर आजीला फोनवर बोलशील का? माय आणि ते शिरांकडीन भात नाही आवडलं? नाही आवडत ते? खायचं आवडीने खाते. आंबूस ते बोर त्याला लय आवडत येतं. तिचं वाटायला एक तसलं काहीतरी वनस्पतीचं झाड आहे, त्याला एवढ्याला एवढ्याला आहे. ते म्हणायचा बोरच आहे तो फोडलं म्हणतंय शी घाण. मग साबण लावून आंघोळ केली होती होय काल. मग कानाला तेल टाकायचं ना. आणि उद्या बी हा पण मोबाईल बघायचा नाही.
हम्म. वजा नाही लावायचं त्याला.
लाव गे माझा वाघ.
मोबाईल बघतोय तेवढं.
सकाळ सकाळ दोन अंडे उकडाय टाकले, ते यायचं आहे म्हणून. पुन्हा थोडी आंबारी पुडी टाकली, चिरले, पुडी केल्या, मीठ टाकलं. माझ्या वाघाने किती चवीने खाल्लं. प्लेट पुसू पुसू खात होतं. सकाळची भाजी केलेली तव्यावरली कसली लागली काय देट आहे होय तिथं. करू त्याला कसं करू कसं करू या देठाला? मला दिली एक पप्पी. मग मी किती छान पेरू ठेवतात माझ्या बाबाला दिला. कुणाचा आहे तू? आय आयो काय चव लागली गे. तू कुणाचा आहे? आपण हे झाड लावू आता. म्हणजे माझं वासरू असे जांब खाईन चव लावू लावू खाशील ना? पिकल्यावर देईन मग मी लावून. बया बया गे बया माझ्या माझ्या बाबा गे पोटाला आबाद झालं की लय माया येती. खायला नवं जुनं काय भेटलं की बिया येतात त्या बिया असतात त्याच्या, ते बी खावा लागते आता. असतात ते खाऊन घ्यावं लागते आता. ते मम्मीने सगळं संपून टाकलं. हे सगळं संपून घ्यायचं. मग जायचंय का राहायचंय आता इथं माझ्यापाशी? राहायचंय ना? नको आता ऊन पडलंय तुझा. मी आपल्याला लसूण लावी ती. आपल्याला उलसे कांदे लावायचे आहेत, लसूण लावायचा आहे, पुन्हा माळवं लावायचंय, कोथिंबीर मेथी रोज शिव मला करणं व्हाय नाही. पुन्हा उद्याच्या लग्नाला जायचंय आपल्या लग्नाला. तुला यायचंय होय? तू राहशील का माझ्यापाशी?
मग आपल्याला एसटीत तुला नाही ना यांगायला यायचं, कसं यांगायला येईल? आपल्या हारूला आजच गवत आणून ठेवावं लागन, चिचूला गवत आणावं लागन. मला वाजत्या दोन भाकर खायला, नक्की दोन वाजत्यात आहे. किती वाजत्यात मला? तिथं ठेवू होय. तुम्हाला नाही ना गावात जाताना दळण करायचंय, दळाय जायचंय. रात्री म्हणलं जाता येईन ठेवून येता येईन, तर ते बिबटे आलाय जणू. त्या वरवटीला काल एक शिळी खाल्ली. त्या दिवशी माशावाले गेले होते डोंगरात, तर ते माशावाले म्हणले त्यांच्या संग होतं कुत्रं, आणि ते माशावाले म्हणले कुत्र्याच्या मागं लागला. आता दारात झाली इथं मरणाची उच उच तूर. त्या तुरीत जर येऊन बसला ना माणूस नाही कुणूस नाही काही नाही, वस्ती राहिली पलीकडून तूर राहिली, दारातच आली, बाहेर निघायची चोरी नाही. दहा बिबटे येऊन बसले तरी मेळ लागायचा नाही. हो ना माझा वाघ. आता तू संडासला तिकडं जा जाऊ नको, आपल्या बाथरूम मध्ये जात जा. त्या तुरीत बिबट्या बसलाय जणू. नाही बसला होय, गेला होय तिकडं, झोपलाय होय. कसा झोपलाय तो बघितला? माय झोपला होता होय. Bye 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 bye. आता भाजी धुते आणि भाजी करीते माझ्या बाबाला. दोन भाकरी झाल्या, जांबानीच पोट भरलं. ते तुम्हाला डाळिंब हे न्यायचे केळ सीताफळ अगं नाही की पाणी बघा त्याच्यात, एका हाताने कशी देते.
काय?
भाजी धुवून चाळणीत मांडते, त्या भाजीचं पाणी होतं असं बी होत. लईच कोवळी होती, होती घेतली होती तेव्हा, अजून आली असं. आता जायचंय शिळीला गवत आणायला. कारल्याला कारले आलेत का बघते. रात्री केलता आम्ही भोपळा, आता दोन बारकुले बारकुले आणून ठेवले तर.
काम तर रोज जिंदगीला चालले ते उद्याच्याला जाते माझ्या भावाच्या बहिणीच्या चुलत बहिणीच्या सगळ्याच्या गाठी पडा त्यांना. लग्ना येवाला जर गेलं तर सगळ्याच्या गाठी पडत आता. असं कोण कुठं जातं येईन कवा गाठी पडायच्या आता. म्हणून जायचंय बाई लग्नाला उद्याच्याला मला. किती दिवस झालं टोपलं आणायचंय मला, बाजारला जाणं होय नाही. ते तसलं टोपलं तुटकं नुसत्या गावात जाण्यामुळं झाली माझ्या वाघाला एक भाकर. रोज गिरणीची सारखं गुळ होते ते. आता गिरण आज हाय लाईट तवार नेऊन मांडी ते. तुळशी तांदूळची भाजी करते. शिव आव म्हण वागा ए शिव. असल्या भाकरी आवडतात माझ्या वाघाला. हे लाल जरत भाजलेले उलशा करपणात का पण कच्च्या नाही ठेवायचे. असल्या भाज्या पहिल्या यायच्या जनावराला खायला भेटायच्या ना, आता माणसाला खायला भेटाना आहे. आता काय झालंय, कशामुळे या भाज्या खायला भेटाना काय? रानाईनी तण झाले की माणसं तणनाशक मारीत येते आणि ते तणनाशक मारलं की काही रानाईने असलं याय नाही. जर आपण ही भाजी येऊन दिली, ह्याचं बी पडलं तर पुन्हा डबल येईन. आणि तणनाशक मारले कशाचं बिन कशाचं काय. त्याच्यामुळं हे असलं कुठं काय आता ना असलं गावरान चांगलं तर खायला भेटाना कुठं. पण त्या भाजीला खातं ते असते तर औषधं, ह्या भाजीला खात नसतं काही नसतं.
किती खायला भारी लागती, नुसती चव लागती ही भाजी. नुसतं तेल मीठ टाकायचं ह्याला, लसूण तेल मीठ शेंगदाण्याचा कुटा, कसली भारी लागती ही भाजी. तशीच राहिली असती फ्रीजमध्ये, आपल्या वाघाच्या नादाने तरी बी करायला भेटली. दारात होता ती खेळत होता, डबल फोन केला की झाली आपली भाजी. तिला काय तिखट टाकायचं नाही ना काही नाही. कशी आली होय मग एक दम ना, एक घास खाऊन बघ कशी झाली मला सांग.
जा तिकडं पप्पा कोण पॅन्ट काढ.
तुला घरी द्यायला डब्यात. हा माझा बाबा गे, बघ माझ्या बागाला आवडली भाजी.
पॅन्ट काढून जा ना तिकडं पटांगणाला रानात.
डब्यात काढ आता, ती एक डबा इकडं आणि त्याचा डबा भरीते मी.
डबाच नाही आणला मी, माझ्या लक्षातच नाही.
बाई डबे तरी घेऊन येत की मग. ऐ ते घरात चाललंय संडासला,
<laughs> नाही
मग कुठं चाललंय?
ते आणाय चालला असं. शिवांश काहीतरी ठेवाय गेलता.
त्यो दे बरं फायबरचा कस काय आहे त्या डब्यात. तुला बी येताना डबे आणायत नाहीत का? एक होता त्यात कडी वाढली आता तो कारखाटा ती वरचा. हा
काहीतरी हा.
काय.